पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे यांनी आज नागपूर सुधार प्रन्यासच्या विश्वस्त पदाचे पदग्रहण केले. नागपूर शहराचा साठ ते पासष्ट टक्के भाग हा आउटर भागात आहे. नागपूर शहरातील नागरिकांचे गुंडेवारी पाचशे बहात्तर किंवा एकोणीसशे या सर्व प्रश्नांचा निकाल लवकरात लवकर सोडविला जाईल, असे मत आमदार कृष्णा खोपडे यांनी व्यक्त केले. या पदग्रहण समारंभाला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी, माजी आमदार अनिल सोले, सुधाकर देशमुख व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गडकरीजींनी सुद्धा कृष्णाभाऊ एन आय टीमध्ये जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता योग्य काम करतील याबद्दलची भूमिका व्यक्त केली. या ठिकाणी आज या पदग्रहण समारंभामध्ये आपण सर्वांनी कृष्णाभाऊ खोपडे यांच्याबद्दलचाही त्यांच्या कार्यपद्धती, त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी केलेला कार्यकाळ याबद्दलची चर्चा आपल्यासमोर झाली. खरं तर जेव्हा आपलं सरकार महाराष्ट्रात आलं तेव्हा सरकारमध्ये वेगवेगळ्या कार्यामध्ये काम करणारे उत्कृष्ट कार्यकर्ते हे पदावर बसले तरच त्या ठिकाणी सरकारकडनं योग्य न्याय मिळू शकतो. जसं काय कृष्णाभाऊनी एन आय टीच्या ट्रस्टीपद मागितलं नव्हतं, त्यांनी कधीच कुठलंही पद मागितलं नाही. सरकारमध्ये मंत्री, राज्यमंत्री, काही बोर्ड, मंडळ, तर साधारणतः कृष्णाभाऊचा विचार हा कुठल्या तरी चांगल्या राज्य सरकारच्या अत्यंत महत्त्वाच्या महामंडळावर मंडळावर व्हावा अशी सर्वांची इच्छा आणि अपेक्षा आहे, कारण चार टर्म कृष्णाभाऊ खोपडे आमदार आहेत. परंतु शेवटी प्रत्येकाचा काही काळ असतो, त्या काळाला समोर जावं लागतं. निश्चितपणे पुढेही कृष्णाभाऊंना अनेक जबाबदाऱ्या मिळतीलच, पण आज मात्र माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी जेव्हा विश्वस्त म्हणून त्यांची नेमणूक केली आहे तर नागपूर शहरातल्या ज्या विषयाकरता कृष्णाभाऊ खोपडे हे मंत्रालयामध्ये प्रत्येक टेबल टू टेबल फाईल फिरवतात, एन आय टीमध्ये प्रत्येक टेबलवर जाऊन त्या ठिकाणी आपल्या नागपूर शहर जिल्ह्याकरता जनतेला न्याय मिळवून देण्याकरता काम करतात, आज ते विश्वस्त असल्यामुळं त्यांनाच त्या ठिकाणी विशेष अधिकार राहणार आहे की एन आय टीच्या बोर्डमध्ये कुठल्या कुठल्या विषयावर निर्णय घ्यायचे, एन आय टीच्या जागेवर जे अनधिकृत लेआउट झाले त्यांचे नियमितीकरण करणे असेल, गुंठेवारी कायद्याची अंमलबजावणी असेल, तुकडेबंदी कायदा आता आपण निरस्त केला त्याची अंमलबजावणी असेल, किंवा एन आय टीचा जो कायदा आहे त्या एन आय टीच्या कायद्याची अंमलबजावणी असेल, या सर्व कायद्यातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला त्यांचे घरं कायदेशीर करून देणे, त्यांच्या मालमत्ता कायदेशीर करून देणे आणि सोबतच एन आय टीच्या माध्यमातून सरकारच्या योजनातलं डेव्हलपमेंट करणे. आज एन आय टीचे अनेक प्लॉट असे आहेत जिथे डेव्हलपमेंट होऊ शकतं. एन आय टीच्या अनेक जागा अशा ज्या ठिकाणी त्या चांगले क्रीडांगण होऊ शकतात, ग्राउंड होऊ शकतात. एन आय टीचे अनेक त्या ठिकाणी प्लॉट असे आहेत जे मोठ्या प्रमाणात अतिक्रमणामध्ये आहेत. ते अतिक्रमण काढून त्या ठिकाणी जे मोठ्या मोठ्या बिल्डरनी अतिक्रमण केले किंवा मोठ्या लोकांनी केलं आहे ते कमी करून त्या ठिकाणी चांगली योजना तयार होऊ शकतं. अशा अनेक गोष्टी कृष्णा भाऊला करता येईल.
नाही, नाग
बाल्या भाऊ को बैठने दो इधर, बाल्या भाऊ को, बाल्या भाऊ.
नागपूर सुधार प्रन्यासच्या माध्यमातून नागपूर शहराच्या लगभग साठ पासष्ट टक्के भाग हा आउटर भाग आहे. या आउटर भागामध्ये गुंठेवारी असेल, पाचशे बहात्तर असेल, एकोणीसशे असेल, या सगळ्याची जाणीव मला आहे. अनेक प्रश्न बी आपण निकाली काढले आहे. अनेक प्रश्न आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही काढणार आहोत. गुंठेवारीच्या अंतर्गत ज्या भूखंडधारकाच्या, ज्या निवासी धारकाच्या रजिस्ट्र्या नाही झाल्या, त्यांचे घरं नियमितीकरण कसे व्हावे, शासनाने तशा प्रकारचे आदेश बी काढले आहे का ज्यांच्याकडे ॲग्रीमेंट, करारनामे, कब्जापत्र असतील त्यांच्या इन कंपाऊंडिंग करून त्यांना रजिस्ट्री करून त्यांचे घरं नियमितीकरण करण कसे व्हावे, त्या दृष्टिकोनातून प्रथम प्रायोरिटी आपण त्या आउटर भागातल्या सगळ्या घरांना देणार आहोत आणि लोकांचे घरं नियमितीकरण व्हावे त्या दृष्टिकोनातून प्रथम दृष्ट्या मी त्या ठिकाणी प्रयत्न करेन. आज या ट्रस्टीच्या समारंभाच्या कार्यक्रमामध्ये आपले नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या ठिकाणी होते, आमचे शहराचे अध्यक्ष दयाशंकर तिवारीजी होते, आमचे नेते सुधाकरराव देशमुख, अनिलजी सोले, विकासभाऊ कुंभारे हे सगळे आणि आमचे सगळे पूर्व नागपूरचे आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ता आणि मोठ्या संख्येमध्ये आलेले सगळ्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि मी आता जेव्हा जेव्हा नागपूरला राहील तेव्हा तेव्हा मी रोज नागपूर सुधार प्रन्यासमध्ये मी बसेल.